शेतकऱ्याच्या समस्या आणि त्यावरचे उपाय. शेतकऱ्यांची आजची एक महत्त्वाची समस्या आहे ते म्हणजे वाढलेला उत्पादन खर्च. बियाणे, रासायनिक खते, कीटकनाशके यांच्या प्रचंड किमतीमुळे शेतीचा उत्पादन खर्च नफ्यापेक्षा खूप जास्त होत आहे. ह्यावर उपाय नाही आहे का? तर नक्कीच आहे. जदान नावाची कोरियन फार्मिंग टेक्नॉलॉजी वापरून, ज्याच्यामध्ये कचऱ्यापासून द्रवरूप खते बनवली जातात किंवा आपल्या पूर्वजांनी सांगितलेले वृक्षायुर्वेदामध्ये नमूद केलेले कुणपजल यासारखी विधी वापरून किंवा कंपोस्ट, वर्मी कंपोस्ट अशा प्रकारचा पद्धती वापरून आपण सर्व प्रकारचे खते घरी बनवू शकतो. रासायनिक खतांचा वापर बंद करून सेंद्रिय शेती करणे, खते, कीटकनाशके स्व स्वतः स्वतः बनवणे हा ह्याच्यामागचा सगळ्यात सोपा उपाय आहे. मग अडथळे काय आहेत? कारण शेतकऱ्यांना रेडीमेड बाटलीबंद खत वापरणं सोपं वाटतं. आजचा शेतकरी कमालीचा आळशी झालेला आहे. खत बनवण्याचे कष्ट घ्यायची त्याची तयारी नाही आणि शेती पद्धतीमध्ये बदल करून रिस्क घ्यायची आर्थिक तयारी नसणे हा ही सबब पुढे केली जाते. पण मी आजपर्यंत खूप कमी शेतकरी पाहिले आहेत ज्यांनी फक्त एक गुंठा क्षेत्र कमीत कमी आपल्या घरच्यांसाठी तरी वेगळे काढून आपली खते स्वतः बनवायला सुरुवात केली आहेत. त्यामुळे आर्थिक स्थिती नसणे ही सबब ही चुकीची झालेली आहे. हे नुसतंच कारण आहे काम करण्यापासून वाचण्यासाठी आणि आळस पाळण्यासाठी. आजचा दुसरा महत्त्वाचा खर्च झालेला आहे ते म्हणजे मजूर. मजुरांची टंचाई, शॉर्टेज ऑफ लेबर आणि त्यांचा अवास्तव पगार याचं कारण शेतकरी कायम देत असतो. पेरणी, कापणी हंगामात वेळेवर मजूर मिळ न मिळणे, ज्यामुळे कामाचे नियोजन कोलमडणे, पिकांचे नुकसान होणे अशी सर्व कारणे आजच्या शेतीला मारक ठरत आहेत. यावर उपाय नाही आहे का? तो उपाय नक्की आहे. पण आजचा शेतकरी हा शेतकरी नसून जमीनदार झालेला आहे. त्याला शेतात काम करायचे नसते. तो बांधावर उभा राहून तंबाखू मळतो. शेतकऱ्याची बायको शेतात काम करते, मजूर शेतात काम करतात. शेतकरी नुसतं बघ्या असतो. उपाय काय आहे? तर एफ पी ओ शेतकरी उत्पादक गट स्थापन करणे, चीट सिस्टीम तयार करणे, म्हणजे सर्व सदस्यांनी मिळून एका दिवशी एकाच्या शेतात काम करायचं. ज्याची चिठ्ठी येईल त्याच्याकडे सोंगणी करायची, ज्याची चिठ्ठी येईल त्याच्याकडे खुरपणी करायची. मग अडथळे काय आहेत? कारण शेतकऱ्याला स्वतः कष्ट करण्याची तयारी नाही, आळसाने भरलेला आहे आणि परस्पर समन्वयाचा अभाव आहे, एकजूट शून्य आहे. म्हणजे बघा, आज बांधाला बांध लागू लागून असलेले प्रत्येक शेतकरी एकामेकाशी भांडतायत. भावकीमधली भांडणं तर पराकोटीला पोचलेली आहेत आणि यातून बाहेर येणं काही सहज दिसत नाही. यापुढचा प्रॉब्लेम आहे मध्यस्थांमुळे नफा कमी होतो, म्हणजे खूप कमी मार्जिन्स उरलेले आहेत, लो मार्जिन्स. दलाल आणि मध्यस्थांमुळे ग्राहकाला जास्त भाव द्यावा लागतो आणि शेतकऱ्याला कवडीमोल भाव मिळतो.
हे समजून उमजूनसुद्धा शेतकरी काहीही करायला तयार नाही. समजा मालाचे वर्गीकरण केले, स्वच्छता केले, पॅकिंग करून थेट ग्राहकाला शहरात विक्री केली तर हे अगदी सहज शक्य आहे. उदाहरण घ्यायचं झालं तर फक्त बारा किलो गहू ॲव्हरेज शहरी माणसाला लागतो. म्हणजे एका एकरातून पंधरा क्विंटल जरी गव्हाचे उत्पादन केले तरी फक्त काही मोजक्या फॅमिलीजमध्ये पूर्ण आपल्याला गहू संपवता येतो. म्हणजे बारा किलो महिन्याला म्हणजे साधारण दीड क्विंटल वर्षाला, म्हणजे दहा फॅमिलीजमध्ये एका एकराचा गहू सहज संपू शकतो. पण वर्गीकरण, स्वच्छता, पॅकिंग कोण करणार? साप्ताहिक रोटेशन केले, जर चार पाच शेतकरी एकत्र आले, एका सदस्याने विक्रीची जबाबदारी घेतली आणि त्या वेळामध्ये इतर सदस्यांनी त्याचं सा शेतजमीनही पाहिली, दर आठवड्याला हे रोटेशन केलं तर शेतमाल म्हणजे दूध, भाजी, अंडी असं सर्व प्रकारचा शेतमाल शहरात घेऊन जाऊन विकणं शक्य आहे. इवन शहर शंभर दीडशे किलोमीटर असलं तरीही. मग ह्याच्यामध्ये का होत नाही? कारण कमी भावात लवकर माल खपवायची घाई असते. शेतकरी इतका आळशी आहे की तो माल क्लीन करायच्या फंदातही पडत नाही. शहरात जाऊन विक्री करण्याची, कष्ट घ्यायची कोणाचीही तयारी नाही. सगळ्यांना दिसतंय की मध्यस्थी नफा खातात. एम एस पीसाठी जोरदार नारे चालू आहेत. सरकारनेच काहीतरी करावं, आम्ही आमच्यासाठी काहीच करणार नाही. शेतकऱ्यांमध्ये कॅश फ्लोची टंचाई अगदी उघड उघड दिसते. रोख रकमेचा प्रवाहच होत नाही. साडेतीन महिने चार महिन्याचं पीक असतं, कधीकधी तुरीसारखं लांब पल्ल्याचं पीक असतं आणि शेतकरी बसलेला असतो. मध्ये मग खूप पाऊस झाला किंवा अजिबात पाऊस झाला नाही तर सगळं संपतं. म्हणजे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वेगळ्या वेगळ्या प्र पद्धतीने कॅश फ्लो वाढवणं ह्याचा ह्याचा विचारही केला जात नाही. वैविध्यपूर्ण आणि एकात्मिक शेती पद्धत वापरली, दूध, अंडी, भाजीपाला, फळे, धान्य, कडधान्य यातून दैनंदिन उत्पन्न मिळवलं हे तर हे सर्व शक्य आहे. यासाठी खूप पाणी लागतं का? तर नाही. दूध, अंडी, भाजीपाला यासाठी खूप पाणी लागत असेल तर भाजीपाला फक्त घरच्यापुरतासुद्धा करता येतो. धान्य, कडधान्य हे स्वतः उत्पादन करून पॅकिंग करून विकणे आणि फक्त एकाच गोष्टीवर तूर, कापूस, सोयाबीन आणि ऊस ह्याच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची गरज आहे. केवळ सोपी आणि पारंपरिक पिके घेण्याचा अट्टहास ह्यामुळे शेतकरी मागे पडतो आहे. शेतकऱ्याच्या मुलांना आज खायला मिळत नाही. कुपोषण हे सगळ्यां सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या मुलामध्ये बघायला मिळते. शेतकरी असूनही स्वतःचे धान्य विकत घ्यावे लागते. निकृष्ट अन्नामुळे मुलांमध्ये कुपोषण तर वाढतच आहे, पण नुस रोजच्या सर्व गोष्टी बाहेरून विकत घेतल्यामुळे शेतकऱ्याचा खर्चही वाढत आहे.
जमिनीचा एक छोटा तुकडा केवळ कुटुंबासाठी राखून ठेवला, स्वतःसाठी सकस धान्य, कडधान्य, भाजीपाला पिकवलं तर हे सगळं सॉल्व्ह होता येईल. सांगायला लाज वाटते की दहा दहा एकर शेती असूनही मुलांना खायला अंडी नाहीत, मुलांना घरी घरचं दूध नाही. शेतकऱ्याच्या मुलांनी दुधाने अंघोळ केली पाहिजे. एक गाय सहज पाळता येईल अशी अशी व्यवस्था आपल्याकडे सगळीकडे आहे. अडथळे का? केवळ नगदी पिकांवर लक्ष आहे. कापसातून बाहेर आलात, सोयाबीनमधून बाहेर आलात आणि प्रचंड पाणी वापरणाऱ्या ऊसातून बाहेर आलात तर ह्याचा विचार करता येईल ना. पण तुम्ही काय करा, कापूस विका आणि किराणाच्या दुकानामधून अन्न विकत घ्या. कुटुंबाच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करा, म्हणजे अशाच व्यवस्था चालू राहील. चला आळस सोडूया आणि समृद्ध शेतीकडे वाटचाल करूया.